फेब्रुवारी महिना. कन्या राशी भविष्य. कन्या राशीमध्ये जन्म घेतलेल्या जातकांसाठी हा महिना मध्यम रूपात फलदायी राहण्याची शक्यता आहे. राशीमध्ये केतू महाराजाची उपस्थिती आणि सप्तम भावात शुक्र आणि राहूची उपस्थिती तुमच्या वैवाहिक संबंधात चढ उतारासोबत काही समस्या आणि अधूनमधून काही प्रेमाची स्थिती उत्पन्न करेल, परंतु स्वास्थ्य शिथिल राहू शकते. पंचम भावात सूर्य आणि बुध तुम्ही आणि तुमच्या संतांमध्ये बुद्धीला वाढवेल आणि तुमची निर्णय घेण्याची क्षमता मजबूत होईल. दशम भावात मंगळ कार्यक्षेत्रात मजबूती प्रदान करेल. तुमच्या अधिकार क्षेत्रात वृद्धी होईल. भाग्यस्थानात देवगुरु बृहस्पतीचे असणे तुम्हाला योग्य निर्णय घेऊन जीवनात पुढे नेण्यास मदत करतील आणि गुरु महाराजांनी कृपेने तुम्हाला ईश्वर प्राप्त होईल. शनी महाराज सहाव्या भावातून राहून शत्रुता योग बनवतील. यामुळे तुमचे विरोधी शांत राहतील आणि तुमचे काही बिघडवू शकणार नाही. तुमच्या स्वास्थ्येत समस्येत ही कमी येईल, परंतु सहाव्या भावाचा स्वामी असण्यासोबत पंचम भावाचा स्वामीही आहे, म्हणून शिक्षणात काही व्यवधान उत्पन्न होऊ शकतात आणि स्वास्थ्यामध्ये चढ उतार सोबत होऊ जाल. तुम्हाला या महिन्यात ध्यान आणि प्राणायामाची मदत घेतली पाहिजे.